तर नमस्कार मित्रांनो, जर तुमच्याकडे C N G गाडी आहे, म मोस्ट ऑफ आता नवीन आलेले जे ertiga आहेत त्या जर तुम्ही सकाळी चालू करत असाल तर काही गोष्टी तुम्हाला मी इम्पॉर्टंट सांगतो, त्या जरा फॉलो करा. यांनी काय आपले इंजिन चांगलं राहतं आणि म्हणजे पुढे चालून आपल्याला काय प्रॉब्लेम येत नाही. तर सर्वप्रथम आपण इग्निशन जेव्हा ऑन करू तर ह्या सगळ्या लाईट लागून बंद झाल्या पाहिजेत. थोडा हिला टाईम द्यायला हवा. मग आपण सेल्फ मारूया. तर आपण सेल्फ मारलेला आहे. सेल्फ मारल्यावर बघा ही ब्लू कलरची जी लाईट आहे ना ही जाईपर्यंत तर थांबणंच आहे आपल्याला. पण हे जे आपलं गाडीचे एक्सिलेटर जे आपलं इग्निशन म्हणजे चालू केल्यानंतर हे जे वाढलेलं असतं ना आर पी एम, हे आर पी एम एकच्या खाली म्हणजे इथे इथे आलं पाहिजे. त्याच्यानंतर तुम्ही गाडी पुढं घ्या, नाहीतर काय होतं इंजिनवर लोड येतो. म्हणजे थोडक्यात सांगतो तुम्हाला, गाडी आपली झोपलेली असते आणि समजा एखादा माणूस झोपलेला फुल गाडी झोपेत असतो आणि त्याला जाऊन डायरेक्टली उचलून उभं करतो आपण, तसं त्या गाडीवर लोड पडतो. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो की ही जी लाईट आहे ही लाईट जाऊस तोपर्यंत आणि हे आर पी एम एक वर येऊस तोपर्यंत तुम्ही गाडी काय पुढे पाठी घेऊ नका, गिअर वगैरे चालू नका टाकू नका. बघा आपली ही लाईट गेलेली आहे पण आर पी एम जो आहे तो अजून वरतीच आहे. तर हा आर पी एम सेट होस तोपर्यंत आपण जरा थांबूयात, त्याच्यानंतर गाडी आपण ड्राईव्ह करायला स्टार्ट करूयात. बघा आता होईल आर पी एम कमी ॲटोमॅटिक. बघा झालेला आर पी एम कम. आता आपण ही गाडी ड्राईव्ह करू शकतो. चला धन्यवाद. तर नमस्कार मित्रांनो, जर तुमच्याकडे C N G गाडी आहे, म मोस्ट ऑफ आता नवीन आलेले जे ertiga आहेत त्या जर तुम्ही सकाळी चालू करत असाल तर काही गोष्टी तुम्हाला मी इम्पॉर्टंट सांगतो, त्या जरा फॉलो करा. यांनी काय आपले इंजिन चांगलं राहतं आणि म्हणजे पुढे चालून आपल्याला काय प्रॉब्लेम येत नाही. तर सर्वप्रथम आपण इग्निशन जेव्हा ऑन करू तर ह्या सगळ्या लाईट लागून बंद झाल्या पाहिजेत. थोडा हिला टाईम द्यायला हवा. मग आपण सेल्फ मारूया. तर आपण सेल्फ मारलेला आहे. सेल्फ मारल्यावर बघा ही ब्लू कलरची जी लाईट आहे ना ही जाईपर्यंत तर थांबणंच आहे आपल्याला. पण हे जे आपलं गाडीचे एक्सिलेटर जे आपलं इग्निशन म्हणजे चालू केल्यानंतर हे जे वाढलेलं असतं ना आर पी एम, हे आर पी एम एकच्या खाली म्हणजे इथे इथे आलं पाहिजे. त्याच्यानंतर तुम्ही गाडी पुढं घ्या, नाहीतर काय होतं इंजिनवर लोड येतो. म्हणजे थोडक्यात सांगतो तुम्हाला, गाडी आपली झोपलेली असते आणि समजा एखादा माणूस झोपलेला फुल गाडी झोपेत असतो आणि त्याला जाऊन डायरेक्टली उचलून उभं करतो आपण, तसं त्या गाडीवर लोड पडतो. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो की ही जी लाईट आहे ही लाईट जाऊस तोपर्यंत आणि हे आर पी एम एक वर येऊस तोपर्यंत तुम्ही गाडी काय पुढे पाठी घेऊ नका, गिअर वगैरे चालू नका टाकू नका.
बघा, आपली ही लाईट गेलेली आहे, पण आर पी एम जो आहे तो अजून वरतीच आहे. तर हा आर पी एम सेट होतोपर्यंत आपण जरा थांबूयात, त्याच्यानंतर गाडी आपण ड्राईव्ह करायला स्टार्ट करूयात. बघा, आता होईल आर पी एम कमी ॲटोमॅटिक. बघा, झालेला आर पी एम कम. आता आपण ही गाडी ड्राईव्ह करू शकतो. चला, धन्यवाद.